दादा आपण कोपरगाव मध्ये आले त्याबद्दल आपले मनापासून मी स्वागत करतो मी एका मिनिटामध्ये फक्त आपले विचार या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी अशी विनंती करतो दादा आपण कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मिटावा म्हणून मला पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली आणि तेवीस दिवसाड असणार पाणी हे आज चौथ्या दिवसानंतर येत आहे तर त्या योजनेमध्ये आपण पाच नंबर तलाव पूर्ण केलेला आहे आणि आता ज्या पद्धतीने कोपरगाव शहर झपाट्याने वाढतंय तर त्याच्यामध्ये एक ते चार तलाव जे त्या योजनेमध्ये होते ते आम्ही मागे ठेवलेले कारण त्याच्यामध्ये फक्त कागद टाकणे गाळ फाडणे एवढेच काम त्यामध्ये होतं आता तीन नंबर आणि चार नंबर तलाव तो कॉन्क्रीटचा करण्याचा आमचा प्रस्ताव आहे आणि एक नंबर आणि दोन नंबर तलाव जो आहे त्यामध्ये सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी आम्हाला उभारायचं आहे आणि जर गरज पडली तर सहाव्या तलावाची जमीन घेण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी अनुदान लागणार आहे एक महत्वाची योजना आपण त्या ठिकाणी केलेली आहे भुयारी गटाची योजना आपण मला त्या ठिकाणी मंजूर करून दिली त्याचं काम पुढच्या चालू करायचं आहे त्याचबरोबर मला भूमिगत वीज वाहिन्या देखील त्या ठिकाणी करायचं आहे तर ती देखील योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यावी अशी आग्रही मागणी आपल्याकडे त्या ठिकाणी करतो शहरामध्ये दोन ठिकाणी व्यापारी संकुल उभारण्यासाठी शासनाच्या जागा आहे त्या ठिकाणी बीओटी तत्वावर म्हणजे पंचायत समितीचे क्वार्टर असतील किंवा पशुसंवर्धन आहे त्या ठिकाणी शासकीय जमिनीवर व्यापारी संकुल उभारण्यासाठी बीओटी तत्वावर त्या ठिकाणी शासनाकडून परवानगी मिळावी अजून भरपूर संकल्पना आहे कुंभमेळाच्या माध्यमातून घाटाचं सुशोभीकरण असेल गोदावरी नदीचं सुशोभीकरण हेही देखील काम त्या ठिकाणी अपेक्षित आहे तसेच जी हॅम थ्री योजना आता त्या ठिकाणी येणार आहे तर त्याच्यामध्ये साठ किलोमीटरचे रस्ते मी सुचवलेले तर माझी मागणी आहे तेवढे साठ ते साठ किलोमीटर मला आपण द्यावे एवढ्या मागण्या आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्या एवढी मागणी करून मी माझं भाषण या ठिकाणी थांबवतो धन्यवाद धन्यवाद दादा मी यानंतर